यावेळेस जालन्याचा खासदार कोण होईल, काय वाटतं तुम्हाला?
रावसाहेब पाटील दानवे.
रावसाहेब पाटील दानवे होतील. काय वाटतं तुम्हाला यावेळेस कोण निवडून येईल?
101% मंगेशदादा साबळे, कारण की युथ पिढीने त्यांचे हे सगळं काही जिम्मेदारी ती युथ पिढीने त्यांच्या हातात घेतलेली आहे.
काय वाटतं दादा, यावेळेस जालन्याचा खासदार कोण होईल? यावेळेस जालन्यामध्ये कोणाची हवा पाहायला मिळते?
अगोदर जे तुम्ही बोलले की रिंगणामध्ये अनेकशे आपले आलेले जे लोक आहेत किंवा 6 जण रिंगणात उतरलेत, पण ते रिंगणात नसून ते फक्त उतरलेत नावासाठी, नाहीतर आमच्या इकडच्या याच्यामध्ये जर विचार केला तर रावसाहेब पाटील दानवे यांच्याशिवाय पर्याय कुणालाच नाही आहे. आणि ते जे आहेत म्हणजे विकास पुरुष आहे आणि सगळ्यांना घेऊन चालणारे लोकनेते आहे, त्यामुळे त्यांना प्रश्नच नाही आहे की ते येणार नाही म्हणून. 100% ते येणार.
नमस्कार काका, जालना जिल्ह्याची लोकसभेची जी निवडणूक आहे ती आता तोंडावरती आलेली आहेत. जालन्यात राजकीय वातावरण जे आहे ते एक वेगळ्या पातळीवरती पाहायला मिळत आहेत. काय वाटतं यावेळेस जालन्यामध्ये कोणाची हवा या ठिकाणी पाहायला मिळते आहेत? जालन्यात नेमकी यावेळेस खासदार कोण होईल, काय वाटतं तुम्हाला?
यावेळेस पण खासदार आपले रावसाहेब दानवे पाटीलच होतील, कारण आपल्या जिल्ह्याचा माणूस आपल्याला आवश्यक आहे.
हां,
आपण कधी पण जाऊन भेटू शकतो आणि या दुसऱ्या जिल्ह्याचा खासदार होणे म्हणजे हे आपल्याला फार अवघड जातं. त्यांची परवानगी काढणं, त्यांच्याकडे भेटायचं म्हणल्यावर परवाना काढावा लागतो. मग घरी आज भेटणार नाही तुम्हाला. आमचे हे रावसाहेब दानवे पाटील जे खासदार आहे हे आम्हाला डायरेक्ट भेट देतात. आम्ही खेड्यातून त्यांना जर फोन लावला तर फोन उचलतात आमचं. आणि तसेच आमच्या भोकरदन जाफराबाद जालना जिल्ह्याचे सर्व विकसित कामं त्यांनी पूर्ण केले. रोड, पाण्याची समस्या, टाकीचे बांधकाम, इतर बरेच कामं त्यांनी आमच्या जालना जिल्ह्याच्या विकासात खूप लक्ष घालून आणि काम सुरळीत केलं. तसेच आमचे गाव हे एक खेडेगाव आहे, विदर्भाच्या बाँड्रीवर आहे, पलीकडून बुलढाणा जिल्हा लागतो. त्या एवढ्याशा गावाला स्वतः रावसाहेब दानवे पाटील आमच्या शिंदीला भेट देतात आणि आम्हाला काही अडीअडचण असले विचारतात आणि तुम्ही कधी पण माझ्याकडे या, मी तुमची अडचण सोडतो असे आम्हाला नेहमी सांगतात. आणि आमची आशा आहे ना, आम्ही 100% आमचं गाव भाजपचं आहे, 100% आमच्या शिंदीतून मतदान हे भाजपलाच होणार आहे आणि यावेळेचे होणारे खासदार रावसाहेब दानवे पाटीलच राहतील अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
ते तुम्हाला नेहमी भेटतात, आपल्या जिल्ह्याचा माणूस आहे म्हणून ते खासदार होतील असं तुम्हाला वाटतंय?
हो,
त्यानंतर कल्याण काळे सुद्धा या ठिकाणी उभे आहे. कल्याण काळेबद्दल तुम्हाला काय वाटतं?
त्यांचा ना आमचा परिचय नाही, आम्ही अजून त्यांना पाहिलं पण नाही. ते येणार कधी, जाणार कधी ना आम्ही त्यांना भेटणार कधी.
त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की रावसाहेब दानवे आपल्या जिल्ह्याचे, त्यामुळे ते खासदार झाले पाहिजे.
झाले पाहिजे, होणार.
मंगेश साबळे सुद्धा या ठिकाणी उभे आहेत, युवा सरपंच आहे, त्याच्याबद्दल काय वाटतं
आता त्यांचं काय, आता नवीन प्रश्न आहे त्यांचा.
तुम्हाला? असं वाटतं की यावेळेस खासदार रावसाहेब दानवेच होतील, विजयाचा षटकार लगावणार नक्की?
होणार होणार, हां हां, 100%. हो.
आपल्या गावाचं नाव काय?
शिंदी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
सिंधी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. परत एकदा अजून एक व्यावसायिक मित्र या ठिकाणी जाफराबादमधले आपल्याला या ठिकाणी भेटलेले आहेत, त्यांची प्रतिक्रिया सुद्धा आपण जाणून घेऊया. अनेक व्यावसायिकांच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाफराबादमधनं घेतो आहोत. तर जाफराबादमधील व्यावसायिकांना नेमकी काय वाटतंय, त्यांच्या मनातील खासदार कोण आहे हे जाणून घेणं सुद्धा महत्त्वाचं आहे. असेच एक व्यावसायिक मित्र आपल्यासोबत आहेत. काय वाटतं दादा, यावेळेस जालन्याचा खासदार कोण होईल? यावेळेस जालन्यामध्ये कोणाची हवा पाहायला मिळते?
अगोदर जे तुम्ही बोलले की रिंगणामध्ये अनेकशे आपले आलेले जे लोक आहेत किंवा 6 जण रिंगणात उतरलेत, पण ते रिंगणात नसून ते फक्त उतरलेत नावासाठी. नाहीतर आमच्या इकडच्या याच्यामध्ये जर विचार केला तर रावसाहेब पाटील दानवे यांच्याशिवाय पर्याय कुणालाच नाही आहे. आणि ते जे आहेत म्हणजे विकास पुरुष आहे आणि सगळ्यांना घेऊन चालणारे लोकनेते आहे, त्यामुळे त्यांना प्रश्नच नाही आहे की ते येणार नाही म्हणून. 100% ते येणार, काहीच विषय नाही.
100% रावसाहेब पाटील दानवे हे निवडून येतील असं वाटतं
आमचं मत फक्त तिथेच असेल, त्याबद्दल काही शंकाच नाही. जाफराबाद वासिकांनी सगळ्यांनी एकजूट होऊन सगळ्या गोष्टीमध्ये विचार करून तोच निर्णय घेतलेला आहे.
की रावसाहेब पाटील दानवे हे खासदार होतील.
बिलकुल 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 100%.
त्यानंतर कल्याण काळे उभे आहेत, त्यांच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
कल्याण काळे याच्या आधी उभे राहिले होते ना, त्यांचं कामच आहे उभे राहणं आणि असेच निघून जातात.
हां, त्यांनी त्यांनी 2009ला दादांना चांगलीच टक्कर दिली होती, काहीतरी अवघ्या 8,500 मतांनी त्यांचा पराभव झाला.
नाही
तर यावेळेस तशी टक्कर मिळू शकते?
मला सांगा, जे इथे येण्यासाठी 2-2 वर्ष ते जाफराबाद सारख्या ठिकाणी येत नाही आणि इकडून निवडून येण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आणि औरंगाबाद सारख्या ठिकाणी कोण जाणार आहेत त्यांना बघण्यासाठी किंवा त्यांचा विचार करण्यासाठी? इथं आपल्याला लोकलचाच नेता लागेल आणि लोकलचा नेता म्हणजेच आमचे रावसाहेब पाटील दानवे, याच्याशिवाय आम्हाला दुसरा नेताच नको आहे.
त्यामुळे तुम्हाला वाटतंय की यावेळेस रावसाहेब पाटील दानवे निवडून येतील?
100% निवडून येणार. आपकी बार 400 पार.
अबकी बार 400 पार. यानंतर आता आपल्यासोबत जाफराबादमधील काही व्यावसायिक आपल्यासोबत आहेत, त्यांचं मत या ठिकाणी जाणून घेऊयात. दादा, जालन्यामधील यावेळेची लोकसभेची इलेक्शन जे आहेत ते एक वेगळ्या पातळीवरती आहेत. या ठिकाणी जी लढत आहे जोरदार पाहायला मिळते आहेत. यावेळेस जालन्याचा खासदार कोण होईल, काय वाटतं तुम्हाला?
रावसाहेब पाटील दानवे.
रावसाहेब पाटील दानवे होतील.
हां,
रावसाहेब पाटील दानवे हे खासदार होतील असं तुम्हाला काय वाटतं?
वर त्याला भरपूर कामं केले, भरपूर हे केलं, योजना आणल्या, गरीब लोकांना मदत केला, घरकुल भेटलं, हे भेटलं, त्याचं काम चांगलं आहे, रोडाचे कामं गिमं चांगले झाले आणि पुन्हा काही तकलीफ नाही, सगळं गरिबाला सांभाळून घेते, सगळं चांगलं आहे, त्याशी निवडून येईल.
त्यामुळे रावसाहेब दानवे हे निवडून येतील असं वाटतं.
हां,
त्यानंतर मंगेश साबळे सुद्धा या ठिकाणी युवा सरपंच आहे आणि नवतरुणांमध्ये त्यांची क्रेज पाहायला मिळते, त्यांच्याबद्दल तुमचं मत काय आहे?
माझं मत काय, आपल्या आपल्या खिलाफ तर राहते, पण दादा खिलाफ जरी राहिलं तर दादाच निवडून येईल.
दादाच निवडून येईल असं वाटतं.
हां,
काय किती मतांना निवडून येईल असं वाटतं तुम्हाला?
दादा येईन 4.5 लाखानं.
4.5 लाखांना.
हो,
त्यानंतर अजून या ठिकाणी जालन्यात कोणती कामं झाली पाहिजे?
जालन्यामध्ये भरपूर कामं करायले दादानं, आणि जे राहिले दादा अजून 100% करणार असे, करणार असे.
100% करणारच आहे. त्यामुळे रावसाहेब पाटील दानवे निवडून असे वाटतं.
100% दादाशी आणि दादाच खासदार आहे ना जिल्ह्याचे.
परंतु त्यांच्या विरोधात जर तुम्ही पाहिलं तर 2009ला जे लोकसभेला उभे राहिले होते कल्याण काळे, अवघ्या 8,482 काहीतरी मतांनी त्यांचा या ठिकाणी पराभव झाला होता. तेच उमेदवार या ठिकाणी रावसाहेब दानवे यांच्या विरोधात उभे राहिलेले, त्यामुळे काटेची टक्कर होईल असं तुम्हाला वाटतं का?
नाही नाही, काटेची टक्कर कधीच होऊ शकत नाही. नाही नाही नाही, दादाशी खासदार साहेबाशी निवडून 100% 100%.
नाही, खासदार साहेबच निवडून येईल असं वाटतं तुम्हाला?
मंगेश दादाच येणार.
मंगेश दादा येणार.
हो,
मंगेश दादा निवडून आले पाहिजे असं तुम्हाला काय वाटतं?
कारण आपल्या गरीब शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि आम्हाला असं वाटतं की आता थोडासा काहीतरी बदल झाला पाहिजे.
बदल झाला पाहिजे.
जे चालत आले आधी ते कुठंतरी थांबलं पाहिजे आणि याच्यामध्ये थोडासा बदल हवा आहे.
तुम्हाला काय वाटतं दादा?
मंगेशदादा साबळे यांचाच विजय झाला पाहिजे. बाकीचे शेतकऱ्यांचे प्रश्न हेच सोडवतील.